पालकत्व घेतल्यानंतर अजित पवार उद्या पहिल्यांदाच डीपीडीसीच्या बैठकीसाठी बीडमध्ये येणार आहेत मात्र त्याच्या पूर्वसंध्येलाच ही बैठक वादळी ठरणार असल्याचे संकेत आमदार सुरेश धस यांनी आहेत यानिमित्तानं धनंजय मुंडे आणि सुरेश धस देखील आमने सामने असतील पाहूया त्याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट आदरणीय दादा पालकमंत्री म्हणून बीड जिल्ह्याला पहिल्यांदाच येत आहेत उपमुख्यमंत्री अजित दादाच होते दादांना आता उद्या आम्ही विचारू दादा मायबाप हे कस उद्याची जी बैठक आहे ती पहिलीच डीपीडीसीची बैठक आहे का। या कामांच्या याद्या माझ्याकडे आहेत एक दोन आणि तीन फायली मी केलेले आहेत बीड जिल्हा डीपीडीसी अर्थात जिल्हा नियोजन समितीची पहिलीच बैठक मोठ्या वादाची ठरण्याचे संकेत आहेत बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारल्यानंतर अजित पवार पहिल्यांदाच उद्या बीडमध्ये येणार आहे मात्र या बैठकीआधीच डीपीडीसीच्या निधीतून त्र्याहत्तर कोटी रुपये बोगसपणे उचलले गेले त्या साऱ्या पैशांनीच मालमत्ता उभ्या राहिल्या असा गंभीर आरोप भाजपच्या सुरेश धस यांनी केला जे जे माझ्या पुढे ज्या ज्या दिवशी त्या त्या दिवशी मी लोकांच्या पुढे मांडायचा प्रयत्न करेल त्र्याहत्तर कोटी रुपये उचलणे म्हणजे भाजपाला नाही अवघड आहे उपमुख्यमंत्री अजितदादाच होते दादांना आता उद्या आम्ही विचारू दादा मायबाप हे कस इथलं इथं चौकशी लावतात का वरून चौकशी लावतात बघूया आणि सगळ्यात जास्त म्हणजे बरं झालं प्लॅनिंग आणि फायनान्स ज्यांच्याकडं आहे चा त्यांच्याकडंच हे तपासणी आता येणार आहे धस यांचा रोख महाविकास आघाडीच्या काळातल्या निधी वाटपावर आहे तेव्हा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे तर राज्याचे अर्थमंत्री अजित पवार हेच होते त्यात अजित पवारांच्या पहिल्याच बैठकीआधी धसांनी केलेल्या आरोपांमुळे पहिलीच जिल्हा नियोजन समितीची बैठक वादळी ठरू शकते अजित पवारांच्या उपस्थितीत उद्या डीपीडीसीची महत्वाची बैठक बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार अजित पवार उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा मंत्री पंकजा मुंडे पर्यावरण मंत्री सुरेश धस आमदार आष्टी पाटोदा प्रकाश सोळंके आमदार माजलगाव संदीप क्षीरसागर आमदार बीड बजरंग सोनवणे खासदार बीड रजनी पाटील राज्यसभा खासदार विजयसिंह पंडित आमदार गेवराई नमिता मुंदडा आमदार के जंबाजोगाई पालकमंत्रीपद पा धनंजय मुंडेंनी कराडला भाड्यानं दिलं होतं अर्थात बीडचा सारा कारभार वाल्मिक कराडच चालवत होता असा आरोप सुरेश धस यांनी अनेकदा केला आहे डीपीडीसी अर्थात जिल्हा नियोजन समितीचा निधी वाटपाचे अधिकार प्रामुख्यानं पालकमंत्र्यांकडे असतात जिल्हा नियोजन समितीचा अध्यक्ष देखील पालकमंत्रीच असतो दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये सर्वच जिल्ह्यांना डीपीडीसीचा निधी म्हणून तब्बल तेरा हजार चारशे सेहेचाळीस कोटी रुपये देण्यात आले वास्तविक जिल्ह्याचं क्षेत्रफळ आणि लोकसंख्येनुसार निधी दिला जावा असा प्रघात आहे मात्र मागच्या काही काळापासून हा नियम डावलला जात असल्याचा आरोप देखील होतो आहे तर बोगस उलेल उचललेले बिले जिल्हा वार्षिक योजना म्हणजे डी पी टी सी सन दोन हजार एकवीस दोन हजार बावीस अंतर्गत यावेळेस कोण पालकमंत्री होते माननीय धनंजय मुंडेसाहेब पालकमंत्री होते कोरोनाचा कालावधी हो मला वाटतं या कालावधीत हो होता परळी आणि अंबाजोगाई तालुक्यातील कामे न करता कोट्यावधी हो रुपयाची बिलं उचललीत पण एवढं प्रेम नाही दादा कोटी हो माझी विनंती होणार आता या बाबतीमध्ये तयारीचा विषय मी तर दिल्लीत आहे पण आदरणीय दादा पालकमंत्री म्हणून बीड जिल्ह्याला पहिल्यांदाच आहेत याच्या अगोदर त्यांचं ज्या ज्या जिम्मेदारीवर ते आले बीडला त्या त्यावेळेस त्या अभूतपूर्व आम्ही स्वागत केलं पण आज उद्याची जी बैठक आहे ती पहिलीच डी पी डी सीची बैठक आहे आणि त्या बाबतीमध्ये तयारी वगैरे असा विषय काही नाही आपण पाहतोय की आता उद्या जर अभूतपूर्व तयारी केली तर त्याच्यानंतर बातम्या काय येतील हे परवा दिवशीच्या ह्या आज मला माहीत असल्यामुळं उद्याच्या तयारीच्या बाबतीमध्ये फारशी काही तयारी का केलेली नाही मात्र काल व्हायरल क्लिपमध्ये वाल्मिक कराडनं सायबर सेलच्या ज्या महिला पिया निशिगंधा खुडे यांना आरोपी सोडून देण्याचं सांगितलं होतं करायला बाप बसलेले काय म्हणूनच त्या महिला अधिकाऱ्यांचा फोन बंद का आहे क्लिप बाहेर आल्यानंतर त्या रजेवर का गेल्या असे प्रश्न उपस्थित करत हे संपूर्ण प्रकरण प्रचंड भयानक असल्याचा पुनरुच्चार सुरेश धस यांनी केला माझं म्हणणं असं आहे की खुळे मॅडम यांच्याकडे तुम्ही कालपासून त्यांचा मोबाईल का बंद आहे त्यांचा मोबाईल का बंद आहे मग त्यांचा मोबाईल बंद असेल तर घातला शोधा त्याच्यावरचा गात आहे गातने गात सुद्धा घात केलेला आहे या प्रकरणामध्ये आणि या खुळे मॅडम जे आहेत ते काय म्हणतायत साहेब काय नाही थोडस इकडून तिकडून प्रेशर आलत म्हणून नोटीस पाठवली होती बोलवलं होतं कोणाच्या प्रकरणाच्या बाबतीत कोणत्या माणसाच्या इज्जती घ्यायला निघाले तुम्ही तुम्ही शोध घ्या आणि नंतर मी त्याच्यावर बोलत मी काल म्हणलं होतं ना मीडियाला पण तुम्ही अजून शोध घेतला नाही निशिग अंधा कुळे या हसताना दिसत आहेत त्याच्यामध्ये आणि त्यांनी स्पीकर ऑन केलाय त्यांनी केलाय का अकानी केलाय मला माहिती नाही स्पीकर ऑन केलाय आणि प्रकरण ते अतिशय किरकोळ आहे असं कि म्हणले माझं म्हणणं आहे की तुम्हीच मॅडमला जाऊन विचारा किरकोळ प्रकरण काय आहे ते मी माझ्या तोंडाने बोलणार नाही माझी विनंती की हे प्रकरण काय आहे हे, हे? याची शोध मोहीम ही मीडियाने घ्यावी ब्युरो रिपोर्ट टीव्ही नाईन मराठी हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं